महिला सशक्तीकरणाचा संदेश देत जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कल्याण पूर्व शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून महिलांना मान्यवरांचे व मनोरंजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक निलेश शिंदे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात उद्योजक विनायक पोटे आणि KDMC महिला व बालकल्याण विभाग समाज विकास अधिकारी प्रशांत गवाणकर यांनी उपस्थित महिलांना उद्योग क्षेत्रातील संधीबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. महिलांनी स्वतःचा व्यवसाय कसा सुरू करावा, कोणते लघु उद्योग फायदेशीर ठरू शकतात याबाबत उपयुक्त माहिती दिली. महिला सन्मानाचा एक भाग म्हणून हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला. तसेच मनोरंजन कार्यक्रमातून उपस्थित महिलांनी आनंद घेतला. उपस्थित सर्व माता भगिनींच्या उत्स्फूर्त सहभागामुळे आणि मान्यवरांच्या प्रेरणादायी विचारांमुळे हा कार्यक्रम अधिक अर्थपूर्ण ठरला. स्त्री शक्तीला प्रोत्साहन देणाऱ्या अशाच उपक्रमांसाठी सदैव कार्यरत राहू अशी ग्वाही शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी दिली. या कार्यक्रमाला शिवसेना उपनेत्या विजया पोटे, जिल्हा प्रमुख छाया वाघमारे, उपजिल्हा संघटक माधुरी काळे, उपशहर प्रमुख राजवंती मढवी शेट्टी, माजी नगरसेविका संगीता गायकवाड, सारिका जाधव, शोभा पावशे, उपजिल्हा संघटक राधिका गुप्ते, महिला शहर प्रमुख पुष्पा ठाकरे, माजी सरपंच रीनाताई ढोणे यांसह अनेक महिला पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
उद्योगामध्ये उद्योग काय काय उद्योग करू शकतो अशी एक संकल्पना आपण या ठिकाणी केली. मला वाटतं त्याचबरोबर या शाखेच्या वतीने किंवा या कल्याण पूर्वेच्या आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही महिलांचा हळदी कुंकूचा देखील कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामुळे त्याचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी महिलांचा पाहायला मिळतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.